नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना स्नेहप्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे मीराताई ब्लॉगमध्ये. आपली मीराताई पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नव्याने व्हिडिओला सुरुवात करते. आज आपल्याकडे आहे कन्यापूजन. कन्यापूजनासाठी बघा कशी कन्यांची धामधूम चालली आहे. अगदी इकडे कन्यापूजन आहे. सो पहा, कन्या आलेल्या आहेत, काही यायच्या आहेत, अजून शाळा सुटली नाहीये. पहा, काही कन्या आल्यात, काही यायच्या आहेत. ही महाकन्या आहे, कन्याची कन्या, महाकन्या.
सुंदरच्या बोटीच्या मोर लावतील हा.
हा?
सुंदरच्या बोटीच्या मोर.
अहो, मी तुम्हाला वस्ती पण देतो सो घालवायला.
नाही, गस्ती पीस नाही, त्या कुत्र्या मोर लाव.
तुम्ही नाही बसत, तुम्ही नाही बसत.
काय करते?
बसा. नाही. तुला म्हणलं होतं मी तिकडे.
काय काढलंय?
शाळेचं. शाळेत गेलती ना? राहून दे, थांब थांब थांब, राहून दे. थांब दे. हा, अगं बाया.
आपल्या इथंच काढ फुटून गेला.
असं पाकिट इथंच असेल ताई. परत काम कर म्हणते, किती वेळ मी हाक मारते.
झालं.
मम्मी बघ गं.
हा, हा, चाल.
तू ना?
हा, थोडा वेळ दे इकडं. पैसे दे ताई.
हा.
दे का तिच्या हातात घ्या तुमच्या, दे किती तुला.
एडिट करशील का नंतर?
घ्या, उचलायला चल, हिला लवकर घे. चल, या. चला, या या या, ये ना तू, ये की.
चल चल तिथे चल.
या पटापटा, चला, कोण कोण येते.
चल बस इथं. बस.
हा, बस.
आणि ही कुणा बरं आली?
कोण? त्या होय, त्या 2-3 दिवस झाला आलेल्या.
धर मग.
द्या.
हसत राहा, हसत राहा, खुश राहा. नाही, हे मोठे होत्या, म्हणजे बारक्या बसतील ना.
हे नाही ना बसते.
लय बारीक आहेत का गं?
काय होते आता त्यांची? चोपून घाला, चोपून घाल.
मस्त आहे, मस्त आहे.
ती काय चुकून जाते ना.
ए तुम्ही क्लिप घेतल्यात ना, क्लिप लावा बरं लगेच. का घेतलं असेल तर.
लगेच क्लिप.
गुरुजीला काढायची नाही हातातलं.
ते कसं ते मोठ्या बघू दे, मोठ्या बांगड्या बघू दे. धरा. तुझ्या डोक्यावर हात ठेव माझ्या. चला.
मम्मी हातात घेऊ कॅमेरा मी.
ये. असं ठेव, हा हातात घे लागला तर
उठकी
थांब, बंद करते
घे ना हातात.
उठकी चला.
जरा वेळ, मग पॉज करते.
हा. असं वर.
थोडा गोट घातला ह्यो.
दीदी इकडे बघ, काय नाव आहे तिचं?
दीदी इकडे बघ. दे दे हिच्या हातात. धर.
कोणी तुला नाही दिले तुझ्या त्याच्यात.
चल इकडे ये.
चला तिथे चल.
चला
आणि त्या सीएनजीला सगळ्या उन्हाचं पळायचं.
चल, हे धर तुझी बांगडी.
हे नको नको नको.
पळतोय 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 गाडी घेऊन.
आमच्यासाठी लय आनंदाची गोष्ट आहे.
चला.
आम्हाला नाही काय वाटत.
काय काय असलं असलं तो सॅक मध्ये ठेवले तुझ्या.
मग आता नीती तरी दम तरी काय तुझं.
हा ना.
बघू.
तुला करते का बाई?
खास ना थोडं.
जावा ना, या ग इकडे, या साईडने या आतमध्ये.
असं करू नको ना ग. हात सोड ना आता ढिला.
कितवीला आहेत ग?
पापडी खायची. हा खा, हे खा भात.
हा बघत असेल.
काय?
बघण्यात नाही की आपल्या निम्म्यात.
हा, हे इथं घे.
यांना मी ओवाळणी केली बरं का, यांचं औक्षण केलं, तो व्हिडिओ स्किप झालेला आहे औक्षण केल्याचा.
तुला नको? ह्याच्यात देऊ थोडस द्याव बस. तुला ग?
तिला थोडं
सांगा तुमची नावं पटापट.
तुला चारा बसा चारायला.
वेदिका. हा, तिला चारते पाणी देते त्यांना.
तन्वी.
तुझं नाव सांग. तिला बी बारकीला बी सांगायला.
कसं बोलतंय? नाव काय? वेदांतिका. वेदांतिका, वेदांतिका.
श्रावण.
श्रावण. खूप छान. मित्रांनो, चैत्र नवरात्री गेली तर आपण सप्तशतीचं पारायण केलेलं आहे आणि 9 दिवसाचं होमविधीकरण केलेलं आहे. तर त्यामुळे नऊ कन्याला पूजन करतात नऊ कन्याचं आणि भोजन असतं नऊ कन्याला, त्यांना सिंगाराची भेट देतात, सिंगार वस्तू. तर तशाच प्रकारे आज आपण कन्यापूजन आणि भोजन केलेलं आहे. का केलं कन्यापूजन? तर आपण 9 दिवसाचं पारायण केलं होतं, 9 दिवसाचा उपवास केला, आपण होम हवन केलं, म्हणून आपण कन्यापूजन केलं. तिकडे मला माझ्याकडे वस्तू नव्हत्या कन्याला द्यायला, म्हणून मी आपल्या घरी आज कन्यापूजन केलेलं आहे. चौथीपर्यंतच्या कन्याला आपण सिंगार दिलेला आहे. मेहंदीचा कोन, पावडरचा डब्बा, कंगवा, डोक्याचे क्लिप, अशा बऱ्याच वस्तू आपण नेल पेंट असं त्यांना आपण 6-7 वस्तू त्यांना, 6-7 वस्तू त्यांना आपण देऊन त्यांचं पूजन केलेलं आहे.
काय बऱ्याच फुलांचं.
तर मित्रांनो, मी एक मला कमेंट येते म्हणजे, आणि त्यांचं नाव आहे संजय अडागळे आणि हे छान मला कमेंट करतात. यांच्या कमेंटपासून मला फार आनंद होतो. तर ह्या आत्ता मला या आणि आता मी कमेंट करणाऱ्याचं नाव सांगणार आहे असं मी विचार केलेला आहे. जो मला कमेंट करेन त्याचं मी नाव व्हिडिओमध्ये घेणार आहे. तर संजय अडागळे दादांची अशी कमेंट आहे, कोंबडीविषयी सांगितले. ते मला म्हणाले तुमच्याकडे गावरान कोंबड्या आहेत का? तर हो दादा, माझ्याकडे प्युअर गावरान कोंबड्या आहेत. RR boiler अशा नाही आहेत आणि प्युअर गावरान कोंबड्या आहेत. त्या पण एक ॲक्सिडेंटसारख्या कोंबड्याचे जमा झालेल्या आहेत. फक्त मी 2 कोंबड्या आणि एक कोंबडा घेतलेला आपल्या भ्रूणला अंडी खाण्यासाठी. उडदाचे दिवस, उडीद काढण्याचे दिवस होते आणि आम्ही त्याच्यामध्ये मग्न होतो, तेव्हा आम्हाला कळलंच नाही आणि कुठे अंडी घातली आणि सरळ सरळ ते पिल्ले घेऊनच बाहेर आल्या. तर झाले 50 एक कोंबड्या आपल्या झाल्या आहेत आणि त्याच्यामध्ये मध्यंतरी ज्वारीमध्ये आपल्या कोंबड्या बऱ्याच गेल्या, कारण का कुत्र्यांनी वगैरे खाल्ल्या असतील. तर आता आहेत कोंबड्या आपल्याला आणि आपण कोंबडे विकले मागे, तर कोंबडी मला विकावीशी वाटत नाही आहे. तर त्यांनी तुम्हाला कोंबड्या पाहिजेत असं तुम्ही मला म्हणताय, तर एखादा कोंबडा वगैरे ठीक आहे असा, पण आता माझ्याकडे कोंबड्या विकण्यासारख्या नाही आहेत, तर मी कोंबडे विकलेत. 4-5 कोंबडे आहेत पण ते थोडेसे छोटे आहेत. तर सॉरी दादा, मला कोंबडी विकावीशी वाटत नाही आहे, पण तुम्ही असं एवढं प्रेमाने इकडे यायचं म्हणता तर तुमच्यासाठी मी एखादी कोंबडी मग देईन तुम्हाला, पाळायची असेल तर. आणि माझ्या कोंबड्या खूप छान आहे, खात्रीशीर कोंबड्या आहेत. सो धन्यवाद, तुम्ही मला कमेंट करताय, छान वाटलं तुमचे कमेंट ऐकून मला. तुमची कमेंट मला खूप प्रोत्साहन देते. असेच प्रेम असू द्या. सो मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते. त्याच्या आधी तुम्हाला एक सांगू इच्छिते, पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहते तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हो, माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा आणि स्किप न करता व्हिडिओ पहा. स्किप न करता व्हिडिओ पाहतायत त्यामुळे तुमचे मनपूर्वक धन्यवाद. आणि मित्रांनो, मी मीराताई तुमची रजा घेते व इथेच थांबते. पुन्हा रुजू होणाऱ्या नव्याने उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.